C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बाबींची दखल सर्वांनी घेऊन आपलं आचरण योग्य पद्धतीचं राहील याच्यासाठी विशेष दक्षता सर्व संबंधितांनी घेणं गरजेचं आहे. तसेच जे कर्मचारी, अधिकारी, पोलीस यांच्यासहित जे निवडणुकीच्या कालावधीमध्ये ड्युटीवरती असणार आहेत आणि विशेषतः मतदानाच्या दिवशी कर्तव्यावर असणार आहेत त्यांच्यासाठी देखील election ड्युटी सर्टिफिकेट आपण त्यांना देणार असून त्यांच्याकरिता आपण फॉर्म ट्वेल्व ए उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून आपण संकलित करून घेत भरून घेणार आहोत आणि सर्वांना मतदानाच्या दिवशी नजीकच्या किंवा ज्या मतदान केंद्रावरती ज्यांची ड्युटी आहे त्या केंद्रांवरती त्यांना मतदानाचा हक्क बजावण्याची देखील संधी आपण उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे मतदानापासून कोणीही वंचित राहणार नाही याची विशेष खबरदारी आपण घेतलेली आहे. याशिवाय जे अत्यावश्यक सेवेमध्ये आहेत, डॉक्टर्स असतील, आरोग्याचे वेगवेगळे कर्मचारी असतील, विविध सेवेतले जे काही अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी अधिकारी असतील, विविध विभागांमध्ये कार्यरत आहेत, त्यांना त्यांच्या कर्तव्यामुळे जर का ते मतदानाला जाता येणार नसेल तर त्यांना त्यांच्या आस्थापनेमार्फत आपण बारा डी चा देखील आपण फॉर्म उपलब्ध करून देऊन त्यांना पोस्टल वोटिंग सेंटरची सुविधा आपण सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावरती आपण उपलब्ध करून देणार आहोत. थोडक्यात सर्व स्तरावरील दिव्यांग असोत, महिला असोत, कर्तव्यावर असणारे अधिकारी असोत, कर्मचारी असोत, इसेन्शियल सर्व्हिसमध्ये असणारे अधिकारी कर्मचारी असोत, या सर्वच्या सर्वांना आपण सर्व प्रकारच्या सोयी सुविधा मतदानाकरिता आपण उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि मागच्या लाईन उपलब्ध करून दिलेले आहे. त्याचबरोबरीने सी व्हिजिल देखील ॲप दिलेला आहे. एन जी एस पी नावाचं देखील अप्लिकेशन उपलब्ध करून दिलं आहे, नॅशनल ग्रीव्हन्स सर्व्हिस पोर्टल. त्याचबरोबरीने निवडणूक निर्णय अधिकारी पाच buldana लोकसभा मतदारसंघ यांच्या वतीने देखील दोन स्वतंत्र टोल फ्री नंबर आपण उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ते म्हणजे अठरा शून्य शून्य दोन तीन तीन शून्य पाच आठ सहा तसेच शून्य सात दोन सहा दोन दोन नऊ पाच शून्य शून्य दोन या क्रमांकावर कोणतेही नागरिक आपल्या मतदानाशी संबंधित असेल किंवा तक्रारी संदर्भात असेल, कधीही याच्यावरती कॉल करून आपली जी काय माहिती आहे किंवा तक्रार आहे ते नोंदवू शकतात. आपल्याकडे चोवीस तास कंट्रोल रूम स्थापित करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण या निवडणूक प्रक्रियेकरिता पोलीस मनुष्यबळाशिवाय सुमारे तेरा हजार मनुष्यबळ आपण निवडणुकीच्या प्रक्रियेच्या अंमलबजावणीकरिता नियुक्त करण्यात आलेला आहे. जे नागरिक दिव्यांग जे नागरिक मतदार बंधू भगिनी दिव्यांग आहेत किंवा पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय ज्यांचं आहे त्यांच्याकरिता माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाने विशेषतः होम वोटिंगची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या दिव्यांग मतदारांना ज्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे आणि ज्यांनी इच्छा प्रदर्शित केलेली आहे, जे मतदार मतदान केंद्रावरती येऊ शकत नाही ते व जे नागरिक पंच्याऐंशी पेक्षा जास्त ज्यांचं वय आहे ज्या मतदारांचं आणि ते देखील जे येऊ शकत नाहीत मतदान केंद्रावरती प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदान करण्याकरिता त्यांच्याकरिता होम वोटिंगची जी सोय उपलब्ध करून दिली आहे त्यांनी नमुना बारा ड याच्यामध्ये आपला अर्ज भरून बूथ लेवल अधिकारी, मतदान केंद्र अधिकारी यांच्याकडे आपला तो अर्ज त्यांनी सादर करायचा आहे. त्याची शहानिशा करून त्या इच्छुक मतदारांकरिता होम वोटिंगची सुविधा निवडणूक स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स असतील त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा देखील सहभाग आहे आणि निवडणुकीची ही प्रक्रिया जी आहे पारदर्शी पद्धतीने, खुल्यापणे आणि निर्भय वातावरण निर्भय वातावरणामध्ये होईल याच्यासाठी संपूर्ण यंत्रणेने झोकून दिलेलं आहे. आतापर्यंत ह्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सोळा मार्च ते सत्तावीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जवळपास सहासष्ट लाखाचा मुद्देमाल देखील आपण जप्त करून आपण त्याच्या बाबतीत कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये लिकर जे आहे जवळपास सहा लाख सहा ते सात लाख रुपये इतक्या रकमेचे आपण दारू आपण हे केलेली आहे. तसेच जवळपास तेहतीस लाख पेक्षा जास्त रकमेचे आपण ड्रग्ज देखील जप्त केलेला आहे. तर मोठ्या संख्येनं आपल्याकडून कारवाई देखील होत आहे, होत राहणार आहेत. याशिवाय नजीकच्या कालावधी आचारसंहिता लागण्यापूर्वी पोलिसांनी अत्यंत चांगली कामगिरी करून जे काय आर्म्स देखील जे होते शस्त्रास्त्र ते देखील जप्त करण्यात आलेले आहेत. भविष्यामध्ये देखील अशा पद्धतीची कठोर कारवाई करण्यात येतील आणि सर्व नागरिकांना निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आवाहन करीत आहे की मतदानासाठी आपला सहभाग अवश्य नोंदवावा, मतदानाचा असलेला बहुमोल हक्क बजावावा आणि ह्या मतदानाच्या ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपला सहभाग मोठ्या प्रमाणावरती नोंदवावा असं आपल्या सर्वांमार्फत मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना मी आवाहन करतो. धन्यवाद.
साहेब, आपण एक मतदान केंद्र.
दुसऱ्या फेजमध्ये आपल्या जिल्ह्यातलं लोकसभेचं election आहे आणि एक मतदारसंघ जो आहे आपल्याकडे मलकापूर नांदुरा विधानसभेचा, तिथं त्याचा तो रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये मोडतो, त्याच्यामुळे तो दुसऱ्या फेजमध्ये आहे. त्याच्यामुळे आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायला सहा मतदारसंघ, सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे. या कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये पोलिसांचं ट्रेनिंग झालेलं आहे, बूथ संदर्भातलं ट्रेनिंग झालेलं आहे, एफ एस टी अपॉइंट झाले आहेत, एस एस टी अपॉइंट झालेले आहेत, नाकाबंदी सुरू आहे आणि जिल्हा तसेच आंतरराज्य बॉर्डरवर आपण लोक लावले आहेत. आता कलेक्टर साहेबांनी सांगितलं आपल्याला की किती वस्तू सीज झालेल्या आहेत, किती कॉन्ट्राबँड किंवा दारू किंवा गांजा अशा आणि वेपन्स वगैरे सीज झालेले आहेत. या संदर्भामध्ये माझ्या सहित दोन ॲडिशनल एस पी जिल्ह्यामध्ये आहेत, सात डी वाय एस पी आहेत, इथे तीन हजारच्या आसपास पोलीस जिल्ह्याचा फोर्स आहे, पावणे तीन हजारच्या आसपास, प्लस आपण चौदाशे कर्मचारी बाहेरून मागितलेले आहेत, पंधराशे होमगार्ड्स आहेत, त्याच्यासोबतच सी I S एफची सेंट्रल पॅरामिलिटरी जी आर्म फोर्सेस आहेत त्याची सी I S एफची एक कंपनी ऑलरेडी आपल्याकडे आहे आणि एस आर पी एफच्या एका कंपनीची मागणी आपण अजून इथे केलेली आहे. तर असे लोक जे आहेत ते सगळे बूथवर किंवा पेट्रोलिंगला किंवा पोलीस स्टेशन ड्युटीला स्केलेटन स्टाफ ठेवून आपण सगळा संपूर्ण बंदोबस्त जेवढी मॅनपॉवर आहे ती या election साठी वापरतो आहोत आणि त्याचं आमचा तयारी सुरू आहे. प्लस जिथे कुठे लोकल कर्मचारी आहेत, उमेदवारांच्या नात्यात असतील किंवा जवळचे असतील, स्थानिक असतील, त्यांना मतदारसंघापासून त्या बूथपासून लांब ठेवण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. त्यांना दुसरीकडे काढून किंवा बूथच्या पलीकडे हंड्रेड मीटरच्या पलीकडे जिथे ते कुठेही आपल्या युनिफॉर्मचा वापर करून इन्फ्लुएन्स करणार नाहीत मतदाराला किंवा धाक दपटच्या धमकी किंवा by any way any means कोणाला इन्फ्लुएन्स करू शकणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे.
जिल्ह्याच्या नाक्यावर किती बंदोबस्त केला पोलिसांचा असताना?
तिथे एक तीन एक तीनच्या गार्ड्स असतात विथ ऑफिसर, एक तीन एक.
करून देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः पाणी पिण्याची सोय, टॉयलेट्स, रॅम्प, विजेची व्यवस्था या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याशिवाय ज्या दिव्यांगांना किंवा ज्या ज्येष्ठ नागरिकांना व्हीलचेअरची आवश्यकता लागणार आहे ती देखील आपण सर्व मतदान केंद्रांवरती पुरवण्यात येणार. याकरिता देखील माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाने सक्षम या नावाचे देखील एक स्वतंत्र ॲप डेव्हलप केलेला आहे, जे मतदार किंवा ज्या मतदारांना मतदान केंद्रावर आल्यानंतर व्हील चेअरची आवश्यकता आहे किंवा ज्यांच्यासाठी वाहतुकीची सोय नाही आहे, परंतु ज्यांना पिक अँड ड्रॉपची फॅसिलिटी पाहिजे आहे, ते या ॲपद्वारे, सक्षम ॲपद्वारे आपलं नाव नोंदवून त्या पद्धतीची सोयीची आगाऊ कल्पना ते नोंदवू शकतात. जे मतदार अशी माहिती नोंदवणार आहेत त्यांच्याकरिता मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावरती या पद्धतीची सोय उपलब्ध करून देण्याची आपण तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबरीने मतदानाच्या दिवशी देखील स्वतंत्रपणे महिलांकरिता, पुरुषांकरिता स्वतंत्र रांग करण्याची, त्याचबरोबरीने जे दिव्यांग असतील, गरोदर माता असतील किंवा ज्यांच्याकडे लहान बालक आहे, कडेवरती असणाऱ्या महिलांना प्राधान्याने मतदान करण्याची देखील आपण सोय उपलब्ध करून देणार आहोत. आता आपल्या या जिल्ह्यामध्ये एकूण विशेषतः पाच buldana लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याकडे एकूण एकोणीसशे बासष्ट पोलिंग स्टेशन आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकूण बावीसशे सहासष्ट पोलिंग स्टेशन राहणार आहे. एकोणीसशे बासष्ट जे पोलिंग स्टेशन आहेत ते पाच buldana लोकसभा मतदारसंघाच्या क्षेत्रात येतात. उर्वरित पोलिंग स्टेशन हे रावेर लोकसभा मतदारसंघाच्या क्षेत्रात येतात. एकूण बावीसशे सहासष्ट पैकी ग्रामीण भागामध्ये सतराशे चौऱ्याण्णव पोलिंग स्टेशन आहेत. अर्बन भागामध्ये म्हणजे नागरी भागामध्ये चारशे बहात्तर पोलिंग स्टेशन आहे. या सर्वच्या सर्व पोलिंग स्टेशनवरती सर्व प्रकारच्या सोयी सुविधा आपण उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामध्ये आपले जे काही मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून आपण एक छप्पन्न पोलिंग स्टेशनवरती एक आदर्श पोलिंग स्टेशन म्हणून सर्व प्रकारची अतिरिक्त सोयी सुविधा देखील उपलब्ध करून देणार आहोत. एकूण बावीसशे सहासष्ट पोलिंग स्टेशन पैकी अकराशे एकोणचाळीस पोलिंग स्टेशनवरती आपण वेबकास्टिंगद्वारे लाईव्ह स्ट्रीमिंग देखील मतदानाच्या दिवशी आपण करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये या सर्व अकराशे एकोणचाळीस मतदान केंद्रावरती योग्य पद्धतीने, पारदर्शी पद्धतीने निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया होत असल्याची देखील आपण खात्री करणार आहोत. मगाशी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आदर्श आचारसंहितेच्या या कालावधीमध्ये संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान आपण जिल्ह्यामध्ये जवळपास पंचावन्न फ्लाइंग स्क्वॉड्स आपण गठीत केले आहेत. त्रेपन्न आपले स्टॅटिक सर्वेलन्स टीम देखील आपण स्थापन केलेले आहेत. जवळपास दोन आपले आंतरराज्य चेकपोस्ट आहेत, एकवीस आंतरजिल्हा चेकपोस्ट आहेत आणि एकूण एकोणतीस आपले व्हिडिओ सर्वेलन्स टीम्स देखील आपण कार्यान्वित करण्यात आलेले आहेत.
संपूर्ण आचारसंहितेच्या या कालावधीमध्ये योग्य पद्धतीने सर्व राजकीय पक्ष असतील आणि इच्छुक उमेदवारांची योग्य पद्धतीची जी काही जाहिरात वगैरे जी काय होणं अपेक्षित आहे, विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ती प्रसिद्ध करण्याबरोबर त्याची स्क्रीनिंग करणं गरजेचं आहे, त्याच्या संदर्भात सर्टिफिकेशन होणं गरजेचं आहे. याच्यासाठी media certification and monitoring committee देखील जिल्हा स्तरावरून आपण कार्यान्वित केलेली आहे. त्याचबरोबरीने जे काही आपले जाहिरात विविध राजकीय पक्षांच्या प्रसिद्ध केल्या जाणार आहेत इलेक् विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडियामध्ये, तर त्याच्या संदर्भात पूर्व परवानगी एम सी एम सीची घेणं अपेक्षित आहे. तसेच जे फेक न्यूज, पेड न्यूज असतील त्याच्या संदर्भात देखील विशेष लक्ष या media certification and monitoring committee मार्फत केलं जाणार आहे. आदर्श आचारसंहितेचा कुठलाही भंग होणार नाही याच्या संदर्भात.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.